जय मल्हार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये मी आणलेला आहे स्पेशल म्हणजे कोथिंबीरीचं भजी. कोथिंबीरचं भज्या म्हणा, नाहीतर तुम्ही पकोडा म्हणा, काय म्हणता, काय नावं देता द्या, मी म्हणते कोथिंबीरीचं भजी. तर चला तुम्हाला दाखवते त्यासाठी काय काय घेतलं मी. तर बघा, कोथिंबीर भज्या करण्यासाठी कोथिंबीर चिरून घेतलेला आहे बारीक. काल आणलेलं होतं, मी सर्व स्वच्छ वगैरे धुवूनच बारीक करून घेतलेला आहे. हो का. तर माझ्या डोक्यात आलं कोथिंबीर बघितल्यावर, एवढं कोथिंबीर सर्व हे होतं, उन्हामध्ये वाळून जातं. ऊन आता सध्याला खूप गरमी आहे ना, त्यामुळे कोथिंबीर टिकत नाही. माझ्या घरात फ्रीज नाही म्हणून भज्या करावं, बघावं कसं होतं टेस्ट, म्हणून मी इकडं भज्या करण्यासाठी हे सर्व साहित्य घेतलेलं आहे बरं का. हो का, इकडं बारीक चिरून कांदा घेतलं आणि मिरची टेचा घेतलं बरं का. इकडं ओवा घेतलं आणि चवीनुसार मीठ घेतलं, हळद घेतलं आणि कलरसाठी लाल तिखट घेतलं आणि हे आहे खाण्याचा सोडा बरं का. तर इकडं बेसन हो का, थोडीशी, कारण थोडीशी घेतलेलं आहे, म्हणजे मी पहिल्यांदाच करत आहे म्हणून थोडंच घेतलेलं आहे बरं का मित्रांनो. तर चला बनवूया हे सर्व, मिक्स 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 करूया हे सर्व साहित्य. तर चला मित्रांनो, सर्व मिक्स मिक्स करूया. आधी मी हे ठेचा घालतो आणि कांदे वगैरे घालते. पडलं, पडू दे. आणि हे सर्व मी चवीनुसारच घेतलेलं आहे म्हणून डायरेक्ट घालत आहे बरं का. मी आधी हे मिक्स करून घेते आणि नंतर कोथिंबीर घालते बरं का मित्रांनो. तुम्ही म्हणसाल कोथिंबीरच घातलं नाही पहिलं, नाहीतर कोथिंबीर घालून मिक्स मिक्स केलं ना सर्व गाठ्या होत्यात बरं का. आणि कोथिंबीर घातलं की सर्व आपोआप बरोबर होत. तर आता कोथिंबीर घालून घेते बरं का मित्रांनो. बघा, असं मिक्स मिक्स करून घ्यायचं. ह्या टायमिंगला मी हळद, तिखट, मिरची, सोडा सर्व आठवणीनं घातलं बरं का. गेल्या रेसिपीमध्ये मला हळद घातली नाही, विसरली का म्हणून असं विचारले होते बरं का. मी विसरलं नाही. म्हणजे ज्या रेसिपीला हळद वापरावं त्या रेसिपीलाच मी हळद वापरते बरं का. सर्व रेसिपीला हळद वापरत नाही मी बरं का मित्रांनो. हो का, हे आता 5-10 मिनटं ठेवायचं मऊ होण्यासाठी. पीठ मिक्स झालेलं आहे सर्व बघा. आता मी झाकून ठेवते बरं का थोडं 10 मिनटं. तर मित्रांनो, पीठ भिजू घालून 10 मिनटं झालेलं आहे. तर चला बनवूया. हो का, इकडं तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी.
आज ना माझ्या हातून चुकून दूध सांडलं बरं का मित्रांनो. कधी पण माझ्या हातून दूध सांडलं नव्हतं, काही पण सांडासांडी होत नव्हतं, पण आज चुकून झालं. झालं गेलं ते काय रिटर्न येत नाही. तेलामध्ये पाणी पडलंय आणि तसं होतंय बघ, कडकड कडकड आवाज यायलाय. तेल गरम झालेलं आहे. एक घाल सोडून बघितलं मी. तर चला सोडूया भजिया तेलामध्ये तळायला मित्रांनो. तर चला हाताने सोडते. पहिल्यांदा चमच्याने सोडल्यामुळे ते भजिया पसारा झालेत बरं का, म्हणून हाताने सोडत आहे आता भजिया छोट्या छोट्या छोट्या. आणि मी पण फर्स्ट बनवत आहे बरं का. मी काय ह्याच्या आधी बनवलं नाही, काय नाही, तुमच्याशी शेअर करत बनवा म्हणून बनवत आहे. पहिल्यांदा असं झालं बघा, चमच्याने सोडलेला असं झालं बघा, आणि हाताने सोडलेलं असं गोल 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 झाल्यात भज्या. हा छान झाले बघा भज्या. <laughs> कोथिंबीर पकोडा म्हणा किंवा भजी म्हणा, काय पण म्हणा, जे नाव देतात ते. <laughs> मग नाहीतर काय. थांब की बाबा, काढते हे आधी, काढल्यावर तुला देते. बघा माझं भजी. हे बघा भजी तयार झालं बघा आपल्या कोथिंबीरीची भजी. तर कसं वाटलं माझं रेसिपी नक्की सांगा कमेंटमध्ये. मी पण पहिल्यांदाच ट्राय केलं बरं का मित्रांनो. तुम्ही असं म्हणू नका की म्हणजे अगोदर केलं असेल, नाही, मी करत करत तुमच्याशी शेअर केलं. मी पहिल्यांदाच केलं बरं का. पहिल्यांदा चमच्यानी भज्या सोडलं तर ते थोडं हेच झालं, खराब झालं आणि ह्याच्यासारखं नाही आलं. नंतर मी हातानं सोडलं, असं गोल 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 झाले बघा मस्तपैकी. तर चला बाय. नवीन असेल तर सबस्क्राईब.